राजकारण हा भातुकलीचा खेळ नाही, राजकीय कार्य एका जागेवर आणि नाती दुसरीकडे अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांना दिली आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामती लोकसभा निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा आहेत, त्यावर सुळेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
राजकारण हे भातुकलीचा खेळ नसतं, त्याच्यात नाती नसतात, त्याच्यात जबाबदारी असते. नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचा आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही. माझं काम एका जागेवर आहे आणि माझी नाती फक्त काय ज्यांचं सुळे आणि पवार आडनाव आहे किंवा शिंदे आडनाव आहे, शिंदे म्हणजे ते शिंदे नाही हं, माझ्या आईचं आजोळ माहेर, माझ्या आईचं माहेरचं आडनाव शिंदे आहे, नाही तर तुमचे काहीतरी गैरसमज व्हायचे. त्याच्यामुळे माझी नाती ही फक्त सुळे, भट, भट म्हणजे सदानंदच्या आजोळ, शिंदे आणि पवारांच्या बद्दल सीमित नाहीयेत. माझी प्रेमाची नाती जरी रक्ताची नसली तरी ती प्रचंड आहे.